एका बाजूला निसर्गाच्या रौद्र रूपाचा अनुभव येत असताना दुसऱ्या बाजूला माणुसकीची एक सुखद गोष्ट समोर आली आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. अशात दोन गावांमध्ये जिथे पाणी आणि अंधारामुळे सर्वजण अडकले होते, तिथे महसूल प्रशासन आणि वैद्यकीय पथकाने मदतीचा हात दिला. एका गरोदर महिलेला वाचवून त्यांनी एक नवा आदर्श घालून दिला आहे. हा केवळ एक बचाव कार्य नाही, तर प्रशासनाच्या संवेदनशीलतेचा विजय आहे.
गेले सहा दिवस नांदेड जिल्ह्यात पावसाने कहर केला आहे. हिमायतनगर तालुक्यातील सिरपल्ली आणि डोलारी ही पैनगंगा नदीच्या काठावरची दोन गावे. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे या दोन्ही गावांचा जगाशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला होता. रस्ते पाण्याखाली गेले होते आणि गावकरी भीतीच्या छायेत होते. त्यांना कोणत्याही प्रकारची मदत पोहोचविणे अशक्य झाले होते. अखेरीस प्रशासनाने या गावांसाठी पाऊल उचलले. महसूल विभागाचे पथक आणि वैद्यकीय पथक बोटीने या गावांमध्ये पोहोचले. पथकाने सर्वप्रथम अत्यंत गरज असलेल्या एका गरोदर महिलेला बोटीद्वारे सुरक्षित बाहेर काढले. हा क्षण खरंच खूप महत्त्वाचा होता. यानंतर वैद्यकीय पथकाने संपूर्ण गावाची तपासणी केली. आजारी रुग्णांवर औषधोपचार केले आणि त्यांना धीर दिला. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही गावातील सर्व नागरिक सुखरूप आहेत. महसूल प्रशासन गेल्या सहा दिवसांपासून सतत त्यांच्या संपर्कात होते. या बचाव कार्याने हे सिद्ध झाले आहे की संकट कितीही मोठे असले तरी प्रशासनाची तत्परता आणि संवेदनशीलतेमुळे लोकांचे प्राण वाचू शकतात.
खरंच जेव्हा निसर्गाचा कोप होतो तेव्हा अशा प्रकारची मदत खूप मोठा आधार देते. या बचाव पथकातील प्रत्येक कर्मचाऱ्याने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांचे प्राण वाचविले. या घटनेने हे दाखवून दिले की प्रशासनाकडे संकटाच्या वेळी मदतीसाठी धावून जाण्याची क्षमता आणि इच्छाशक्ती दोन्ही आहे. या बचाव कार्याबद्दल आणि त्यांच्या कामगिरीबद्दल खरंच कौतुक केलं जात आहे.